नागपूरमधील हिंसाचाराच्या घटनेमागचा मास्टरमाइंड हा फहीम खान असल्याचं बोललं गेलं. तो मायनॉरिटी डेमोक्रॅटिक पार्टी या पक्षाचा नागपूर शहराध्यक्ष आहे. पोलिसांनी फहीम खानला अटक करत त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला. दरम्यान या प्रकरणामध्ये भाजपचे नेते किरीट सोमय्या यांनी देखील उडी घेतलेली होती. नागपुरातील घटनेमागे बांगलादेश कनेक्शन असू शकतं अशी शंका त्यांनी व्यक्त केली होती. नागपुरातील हिंसाचाराआधी ज्या काही पोस्ट सोशल मीडियावर व्हायरल झाल्या त्या बांगलादेशातील सोशल मीडिया अकाउंट्सवरून व्हायरल करण्यात आल्याचा दावा सोमय्या यांनी केलेला होता. त्यांची देखील प्रतिक्रिया पाहूयात.
नागपूर हिंसाचारामागचा जो पहिला जो सोशल मीडिया मेसेज हा बांगलादेशमधून आला होता. मी नागपूरच्या पोलीस कमिशनरशी बोललो, आज सकाळी मालेगाव पोलिसांशी बोललो. मी माननीय मुख्यमंत्र्यांना पण विनंती केली आहे की गरज पडली तर महाराष्ट्राने एन I A आणि त्याचबरोबर दुसऱ्या एजन्सीची मदत घ्यावी आणि एक मोठं हे कांड महाराष्ट्रात अराजकता साठी फहीमचा फहीम फॉर्म्युलाचा, मालेगाव फॉर्म्युलाचा उपयोग.
दरम्यान या संदर्भामध्ये त्यांनी नागपूर पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र कुमार सिंघल यांना पत्र लिहिलेलं होतं. फहीम खानच्या बांगलादेशी कनेक्शनची चौकशी करण्यात यावी अशी मागणी सोमय्या यांनी केली. त्यांनी लिहिलेल्या पत्रात नेमकं काय म्हटलेलं आहे ते आधी पाहूयात. नागपूरमध्ये झालेली दंगल भडकवणारा मुख्य सूत्रधार फहीम खान असल्याचं दिसतंय. तर फहीम खान याचा मालेगावमध्ये काही राजकीय, सामाजिक आणि मुस्लिम अतिरेकी संघटनेशी संपर्क असल्याचं कळतं. मालेगावमध्ये मोठ्या प्रमाणात उशिरा जन्म प्रमाणपत्र घोटाळाही बाहेर आलेला आहे. शेकडो अपात्र घुसखोर बांगलादेशी लोकांनी यात खोटे दस्तावेज, कागदपत्र देऊन प्रमाणपत्र मिळवले. या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आतापर्यंत दोन डझनहून अधिक लोकांची अटक झाली आहे. फहीम खान आणि मालेगावच्या या घोटाळ्याचे राजकीय आणि अतिरेकी संघटनांशी संबंधाचीही चौकशी करावी. तसंच फहीम खानच्या बांगलादेशी कनेक्शनचीही चौकशी करायला हवी अशी माझी विनंती आहे, असं सोमय्या या पत्रात म्हणतात. तर सोमय्या यांच्या या दाव्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची प्रतिक्रिया समोर आली. नागपुरात घडलेल्या हिंसाचारासंदर्भात बांगलादेश तसंच विदेशी शक्तींचा हात असल्याबाबत आजच काहीही बोलता येणार नाही. काही लोकांचे सोशल मीडियाच्या माध्यमातून बांगलादेश कनेक्शन प्रथम दर्शनी दिसतंय तरी सखोल चौकशी झाल्याशिवाय या संदर्भात अधिक बोलणं उचित नाही, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
इसमें अभी सारी तफ्तीश चल रही है.
अब जो लोग अलग अलग प्रकार के पोस्ट करते हैं, उनमें से कुछ लोगों के पोस्ट में कुछ ऐसी चीजें भी दिखाई पड़ी है कि जो बांग्लादेशी लगती है, पर आज इसमें बांग्लादेशी एंगल है या विदेशी हाथ है, ऐसा कहना इस समय उचित नहीं होगा जब तक उसकी पूरी जांच नहीं हो जाती।
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.